lonand शहरातील शिवजीत मुद्रा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील avinash jankar या कर्मचाऱ्याने विष प्राशन करून atmahatya केली आहे. काल संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत avinash jankar यांनी मृत्यूशी अपयशी झुंज दिली. अखेर संध्याकाळी 6:30 वाजता त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा मृतदेह घेण्यास नकार दिला, कारण या सोसायटीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि त्यानंतर हे प्रकरण अखेर आता पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढे त्याचा तपास सुरू केलेला आहे. lonand शहरामधील शिवजीत मुद्रा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजेच LTD या संस्थेमधील कर्मचारी avinash jankar हे खंडाळा तालुक्यातल्या पाडेगावचे. त्यांनी कर्जबाजारी झाल्याने विष प्राशन करून atmahatya केली आहे. त्याला कारणीभूत ते काम करीत असलेल्या पतसंस्थेमधील सावळा गोंधळ असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी आरोप केले. सध्या ही patsanstha आर्थिक अडचणीत सापडल्याचं ते सांगतायत. avinash jankar यांनी विष प्राशन केल्याने त्यांना लोणंदमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र अखेर त्यांचे तिथे निधन झाले आहे. यानंतर नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेण्यास नकार दिला. शिवजीत पतसंस्थेचे डायरेक्टर, चेअरमन आणि संचालक बॉडी यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय प्रेत हलवले जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्याने काही काळ इथे लोणंदमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. lonand पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्याने अखेर नातेवाईकांनी मृतदेह हा ताब्यात घेऊन त्यावर अंत्यसंस्कार केले. आता याविषयीचा अधिक तपास लोणंदमधील पोलीस करतायत.
काय आम्ही तुमचा विचार पब्लिकचा करत नाही असं तुम्हाला म्हणायचं?
त्यांच्यामार्फत आम्ही 200 रुपये व 500 रुपये, 1000 रुपये अशी सर्व महिलांकडून बचत करून घेतलेली होती. त्याची ती पूर्ण रक्कम करोडोमध्ये गेलेली होती. त्यानंतर जेव्हा केव्हा पैसे रिटर्न करण्याची वेळ आली तेव्हा शिवाजीराव डमडेरे व मंदाराणी डमडेरे, किशोर भोसले यांनी ती रक्कम परत केली नाही. त्याचा तगादा महिलांनी आमच्याकडे लावला. त्या तगाद्यामुळे आम्ही वारंवार avinash jankar यांच्याकडे सांगत होतो. त्या त्रासाला कंटाळून त्यांनी 2 दिवसापूर्वी विषप्राशन केले आणि त्यांचा काल संध्याकाळी 6:30च्या दरम्यान मृत्यू झाला. त्यावेळेस मी तिथेच होते. त्यावेळेस ते म्हटले, अवघडे मॅडम, मी शिवाजीराव डमडेरे व मंदाराणी डमडेरे, किशोर भोसले ह्यांच्या त्रासाला कंटाळून किंवा ह्यांनी ह्या माझ्या आया बहिणीचे पैसे परत न केल्याचं दुःख मला होत आहे, त्यामुळे मी हे विषप्राशन केले होते. त्यासाठी मी जरी आता राहिलो किंवा न राहिलो पण तुम्ही सर्वांनी ही चळवळ उठवावी व ह्या महिलांचे पैसे परत मिळवून देण्याची दखल घ्यावी.
SS group संचालित श्री लक्ष्मीनारायण महिला महासंघ पुणे व Shivjit Mudra multistate cooperative bank याच्या माध्यमातून महिलांचे बचत गट बनवणे, त्यांना प्रशिक्षण देणे व त्यांना रोजगार देणे या विषयावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 35 कोटी रुपयाची fasavnuk झालेली आहे. आता या फसवणुकीच्या मागे या संस्थांचे शिवाजी डमदरे, मंदाराणी डमदरे व किशोर भोसले ह्या तीन व्यक्ती प्राथमिकरित्या उजेडात येत आहेत की या लोकांनी लोकांची fasavnuk केलेली आहे. गेली 6 महिने विविध ठिकाणी 47 ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत. त्यापैकी बारामती आणि खंडाळा या ठिकाणी FIR दाखल झालेली आहे. 6 महिने झाले तरी त्या आरोपींना अजून कोणत्याही प्रकारची अटक झालेली नाही, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.